लाडकी बहीण योजना लाभार्थीना ई केवायसी साठी फ्री वायफाय किट उपलब्ध. तळोदा शिवसेनेच्या वतीने सामाजिक उपक्रम राबविला. शिवसेनेच्या कार्यालयात पन्नास फ्री वायफाय किट लोकार्पण. लाडकी बहीण योजनेसाठी ई केवायसी करण्यासाठी महिला भगिनींना अडचणी येत आहेत, जेणेकरून कोणतीही लाडकी बहीण या योजनेपासून वंचित राहू नये, म्हणून तळोदा शहरातील जनतेसाठी शिवसेनेतर्फे पन्नास फ्री वायफाय किटचे शिवसेना संपर्क कार्यालयात लोकार्पण करण्यात आले. याप्रसंगी तळोदा शिवसेना तालुका प्रमुख अनुप उदासी, माजी बांधकाम सभापती हितेंद्र क्षत्रिय, ज्येष्ठ शिवसैनिक केसरसिंग क्षत्रिय, नंदुरबार लोकसभा उपाध्यक्ष संदीप परदेशी, विकासगीर गोसावी, सूरज माळी, कपिल कर्णकार, शाहिद पठाण, राहुल पाडवी, गणेश राणे, दिनेश ब्राह्मणे, दीपक गोसावी, कल्पेश चव्हाण, विक्की पाडवी, सोनू अहिरे, सुयोग टवाळे, कृष्णा पाडवी, अमृत पाडवी, अजय पाडवी, मयूर पाटील, राज जाधव, गोपाल परदेशी, पवन भोई आणि शिवसैनिकांच्या उपस्थितीत लोकार्पण सोहळा संपन्न झाला.
महाराष्ट्र शासनाच्या निर्णयानुसार ज्या महिलांना लाडकी बहिणीचे पैसे भेटत असतील त्यांना या येत्या दोन महिन्यामध्ये के वाय सी करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. जर त्यांनी या दोन महिन्यामध्ये के वाय सी केली नाही तर त्यांच्या लाडकी बहिणीचे पैसे हे बंद होणार आहेत. तरी तळोदा शहरामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये हा रेंजचा प्रॉब्लेम येत असल्यामुळे तळोदा शिवसेनामार्फत तळोदा शहराच्या विविध भागामध्ये महिलांना, लाडक्या बहिणींना के वाय सी करणं सुलभ जावं यासाठी तळोदा शिवसेनेमार्फत पन्नास वायफायचं आज आम्ही लोकार्पण करत आहोत. आणि ज्यांना असं वाटत असेल, ज्या कोणी ज्या कोणी व्यक्तींना असं वाटत असेल की त्यांच्या एरियामध्ये त्यांना के वाय सी करताना काही प्रॉब्लेम येत असेल आणि रेंजचा काही प्रॉब्लेम असेल, त्यांनी शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये भेट द्यावी आणि त्यांना शिवसेनेमार्फत मोफत वायफायची सुविधाही पुरवली जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.